O S news, प्रवाह सत्याचा.
श्री साईबाबांच्या हयातीपासून शिर्डी नगरीत श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव साजरा करण्यात येतो. तर शिर्डी शहरात पूर्वी काही ठराविक मंडळाच्या वतीने दहीहंडी उत्सव साजरा केला जात असे. मात्र आता पुणे, नाशिक आणि मोठ्या शहरांप्रमाणे शिर्डी नगरीतही हा उत्सव भव्य दिव्य पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. आता शेकडो मंडळ मोठ्या उत्साहात शहरभर हा दहीहंडी उत्सव साजरा करत असून हा उत्सव आपल्या संस्कृतीचा उत्सव असल्याचं सांगत श्री साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे यांनी हा उत्सव शांततेनं आणि उत्साहात साजरा व्हावा असं आवाहन गोविंदांना केलंय.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना गोकुळ अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा, दहीहंडीच्या देखील खूप खूप शुभेच्छा. मला आपल्याला सांगायला अतिशय आनंद होतो की हा शिर्डीचा जो दहीहंडी उत्सव आहे हा अतिशय मोठा उत्सव आहे. खरं तर पूर्वी गोकुळ अष्टमीचा हा जो उत्सव आहे हा अतिशय म्हणजे एक प्रमुख उत्सवापैकी एक उत्सव होता. गेल्या काही वर्षापासून या उत्सवाला वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि शिर्डी शहरामध्ये साईबाबांच्या हयातीपासून हा उत्सव साजरा केला जातो, त्यामुळे या उत्सवाला विशेष महत्त्व आहे. आणि मला आपल्याला सांगायला अतिशय आनंद होईल की साधारणतः एकाहत्तर साली या ठिकाणी सन्मित्र मंडळ जे आहे त्यांनी हा उत्सवाला एक सार्वजनिक स्वरूप दिलं. आपण स्वतः दहीहंडा बांधायचा संपूर्ण गावभर आणि त्या दहीहंडा आपल्या सगळ्या मित्रपरिवाराबरोबर या ठिकाणी पूर्ण गावातून फोडत चालायचं, अशा प्रकारचा एक आगळा वेगळा उत्सव या सर्व मित्रपरिवारांनी सुरू केला. आणि आम्ही स्वतः क्रांतियुवक मंडळ म्हणून साधारणतः या ठिकाणी सत्त्याण्णव साली या उत्सवामध्ये सहभागी व्हायला सुरुवात केली. या उत्सवाचं स्वरूप जे आहे ते अतिशय चांगलं असावं, म्हणजेच आपलं संस्कृती जपणारं असावं. आपल्या संस्कृतीचं प्रदर्शन हे भक्ताच्या किंवा शंकरा श्रीकृष्ण भगवानाच्या भक्तीचं माध्यम असावं, अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी संदेश घेऊन या उत्सवाला शिस्त लावण्याचा प्रयत्न केला व त्याचा परिणाम आज असा झाला की अनेक गोविंद पथकं जे आहेत ते या उत्सवामध्ये सहभागी होत आहे. आज शिर्डी शहरामध्ये अनेक मंडळ जे आहेत ते आपल्या दहीहंड्या बांधणार आहेत, अनेक बक्षिसाचे देखील दहीहंड्या बांधल्या जाणार आहेत आणि या माध्यमातून सर्व गोविंद पथकं या ठिकाणी आपल्या दहीहंड्या फोडणार आहेत. परंतु एक काळ या शिर्डीचा असाही होता की फक्त सन्मित्र आणि क्रांतियुवक मंडळ हेच फक्त दहीहंड्या बांधून दहीहंड्या फोडायचं, परंतु आज त्या स्वर त्या उत्सवाला सगळ्यांनी स्वीकारलं आणि अनेक मंडळ आज या ठिकाणी दहीहंड्या बांधताय आणि दहीहंड्या फोडताय. अतिशय आनंद मनाला होतो की अतिशय चांगल्या पद्धतीने हा सगळा उत्सव सुरू होत आहे.
या उत्सवाच्या निमित्त मी आपल्या सगळ्यांना एकच आवाहन करेल की आपली ही जी उत्सवाची परंपरा आहे ही आपली संस्कृती जपण्याची देखील परंपरा आहे. म्हणून आपण सर्वजण शिस्तीमध्ये अतिशय नियमाला बांधील राहून या ठिकाणी हा उत्सव साजरा करूयात. आपल्या उत्सवाच्या साजरे करण्यामुळे कुणालाही कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी आपण घेऊयात. कारण की दहीहंडी बघण्यासाठी, दहीहंडी आपण कसे फोडतो हे बघण्यासाठी सर्व आपल्या परिवारातील व शिर्डी शहरातील ग्रामस्थ येणार आहेत आणि त्यामुळे या उत्सवाचा आनंद आपण सर्वजण मिळून घेऊयात. अतिशय सुरक्षित आणि या ठिकाणी नियमात राहून आपण हा उत्सव साजरा करूयात. कारण की ही जा हा जो उत्सव आहे हा आपली कोणाबरोबर स्पर्धा नाही, ही आपली हा जो उत्सव आहे ही आपली संस्कृती जपण्यासाठी आणि त्याचबरोबर श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये या ठिकाणी आपल्याला रमण्याची आपल्याला एक सुवर्ण संधी आहे या उत्सवाच्या माध्यमातून, की आपण सर्वजण संधी या ठिकाणी म्हणून बघूयात आणि या उत्सवामध्ये एक भक्तिमय, मंगलमय आणि आपल्या संस्कृती जपण्याचं वातावरण घेऊन हा उत्सव साजरा करूयात. शिर्डी शहरामध्ये साईबाबा संस्थांच्या वतीने देखील या ठिकाणी हा उत्सव साजरा करण्यात येतो. बाबांच्या हयातीपासून हा गोकुळाष्टमीचा उत्सव साजरा केला जातो. खरं तर पूर्वी हा प्रमुख उत्सवांपैकी एक उत्सव होता, परंतु कालांतरे काही कारणास्तव हा उत्सव या ठिकाणी मंदिरामध्ये साजरा करण्यात येतो. अं, रात्री अकरा ते दहा ते बारा या वेळेमध्ये श्रीकृष्ण जन्माचं कीर्तन होतं व बारा वाजता बरोबर श्रीकृष्ण जन्म श्रीकृष्ण जन्म होतो व दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या या ठिकाणी काल्याचे कीर्तन होऊन दहीहंडी फोडून हा उत्सव साजरा केला जातो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रात्री या ठिकाणी सव्वा नऊ वाजता बाबांच्या या ठिकाणी रथाची मिरवणूक देखील संपूर्ण शहरामधून निघत असते. त्यामुळे साईबाबा संस्थांच्या वतीने देखील सर्व शिर्डी ग्रामस्थांना बरोबर घेऊन हा उत्सव वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात येतो. प्रज्वल जगताप म्हणजे आमचा दादूस हा अतिशय उत्सवप्रिय या ठिकाणी तरुण होता. प्रत्येक उत्सवामध्ये तो या ठिकाणी सहभागी व्हायचा. त्याला ज्या उत्सवामध्ये आवडायचं ते त्या उत्सवामध्ये तो हिरडीने भाग घ्यायचा. म्हणजे दहीहंडीमध्ये देखील त्याचा उत्साह वेगळ्या प्रकारचा असायचा. सर्वात उंच दहीहंडीचा थर मी सांभाळणार आणि सगळ्यात जास्त खांद्यावर मी मुलं घेणार अशा प्रकारची त्याची भावना असायची आणि त्या पद्धतीने तो गोविंदा पथकामध्ये अतिशय जोशमध्ये सहभागी व्हायचा. काही दिवसापूर्वी दुःखद घटना घडली आणि प्रज्वल आमच्यातून निघून गेला. त्याची देखील आज त्यांना सगळं आम्ही तरुण मंडळ त्याला श्रद्धांजली देणार आहोत. त्याचे फलक देखील या ठिकाणी मंडळाच्या वतीने लावण्यात आलेले आहेत. खरं तर प्रज्वल हा फक्त दहीहंडी नाही, प्रत्येक उत्सवामध्ये या ठिकाणी सहभागी व्हायचा. क्रांतियुग मंडळाच्या माध्यमातून पारंपरिक विसर्जन मिरवणूक या ठिकाणी निघत असते आणि शिर्डीतील तरुणांचं ढोल पथक असतं, त्या ढोल पथकाचा जो लीडर आहे ताशा वाजवण्याचं काम या ठिकाणी प्रज्वल जगताप करायचा. आजचा हा उत्सव प्रिय आणि संस्कृती जपणारा प्रज्वल आज आमच्यामध्ये नाहीये. अतिशय दुःख आहे मनाला. मी त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. शिर्डीतील सर्व गोविंद पथकातील तरुणांना या ठिकाणी नम्रपणे आवाहन करतो की आपण हा जो उत्सव आहे हा संस्कृती जपण्यासाठी करावा, हा उत्सव भक्तीसाठी करावा. यामध्ये कुठल्याही व्यसनी मुलांना आपल्या पथकामध्ये येऊन देऊ नका. त्याचप्रमाणे कुठलीही घटना घडेल अशा प्रकारचं वर्तणूक जर कोणाकडून होत असेल तर त्याला तातडीने मंडळाच्या प्रमुखांनी बाजूला सारा. शासनाने देखील आपला निर्बंध घालून दिलेले आहेत. इन्शुरन्स जे आहेत ते फक्त आपल्या सुरक्षिततेसाठी आहे आणि माझा साईबाबांवर आणि श्रीकृष्ण भगवानावर विश्वास आहे की अशी दुर्दैवी घटना घडणार नाही, परंतु आपण आपली काळजी घेणं फार गरजेचं आहे. प्रशासनाला आपण सर्वजण सहकार्य करूयात आणि हा जो उत्सव आहे हा सुरक्षित आणि भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी आपण साजरा करूयात.
आज संध्याकाळी साईबाबांच्या मंदिरामध्ये गोकुळ अष्टमीचा कार्यक्रम सालाबादाप्रमाणे यावर्षी पण होणार आहे. बाबांच्या हयातीपासून हा कार्यक्रम चालत आलेला आहे. बाबा ज्या टायमाला हयातीत होते त्या टायमाला पण तो आणतो गोकुळाष्टमीचा कार्यक्रम. आज गोकुळाष्टमीचा कार्यक्रम झाल्यानंतर दुपारती होईल आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचे सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. कव तो आणतो हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात भारतामध्ये, विदेशामध्ये सगळीकडे हा साजरा केला जातो आणि ही परंपरा शिर्डीमध्ये पण पूर्वीपासून चालत आलेली. आज मी पन्नास ते बावन्न वर्षापासून पाहतो किंवा तो आणतो पूर्वी मंदिरामध्ये दहीहंडीचा कार्यक्रम बाबांच्या हयातीमध्ये होता. कालांतराने मंडळ उत्सव आला, त्याच्या त्या परंपरेने ते चालत आलं आणि त्याच्यानंतर सन्मित्र युवक मंडळ असेल किंवा पहिले ग्रामस्थ असेल यांनी दहीहंडीचा हा कार्यक्रम चालू केला. त्याच्यानंतर सन्मित्र युवक मंडळाने मोठ्या प्रमाणात तो कार्यक्रम केला. त्याच्यानंतर सन्मित्रच्या नंतर जी हिंदू राष्ट्र तरुण मंडळ त्यांनी हा उत्सव परंपरेनुसार मोठ्या प्रमाणात चालू केला आणि त्याला इतकं मोठं स्वरूप आलेलं आहे आज का आपण सांगू नाही शकत. कारण आज मुंबई, पुणा किंवा बाहेर देशामध्ये आणि मोठ्या मोठ्या सिटीमध्ये जो कार्यक्रम व्हायचा तो कार्यक्रम आज शिर्डीमध्ये पाहायला भेटणार आहे. पूर्वी तीन चार थर लागले जायचे, जास्त जास्त चार थर याच्यावरून नाही, आज पाच पाच सहा सात थर लावतात कार्यकर्ते, प्रॅक्टिस करतात आणि या उत्सवाला तो आणतो इतकं मोठं स्वरूप आलं, याच्यापेक्षा पण मोठं स्वरूप यावं ही साईबाबा चरणी प्रार्थना करतो. उद्या संध्याकाळी चार वाजता दहीहंडीचा कार्यक्रम चालू होईल आणि तो संध्याकाळी तो आणतो सहा सात वाजेपर्यंत तो चालेल किंवा नऊ वाजेपर्यंत चालेल आणि संध्याकाळी नऊ सव्वा नऊला बाबांची रथ किंवा पालखी पालखी रथ निघणार, रथ तो मंदिरात जाणार, त्याच्यानंतर हा कार्यक्रम समारोप होतो. पण तो आणतो दहीहंडीचा कार्यक्रम तो आणतो शिर्डीमध्ये, मुंबई, तुम्ही पुणा किंवा ज्या मोठ्या मोठ्या सिटीमध्ये होतात त्या धर्तीवर आज सगळ्यात मोठ्या प्रमाणात हा जो कार्यक्रम शिर्डीमध्ये होऊ राहिला, तर या कार्यक्रमाला आमच्या बाळासाहेब ठाकरे मित्र मंडळ असो, स्वराज्य सेना असो, जय महाराष्ट्र तरुण मंडळ असो किंवा इतर जेवढे पण मंडळ आहे त्या मंडळांना सगळ्यांना तो आणतो. मी शिंदे, संजय शिंदे पाटील आणि शिंदे पाटील परिवारातर्फे व बाळासाहेब ठाकरे मित्र मंडळ आणि शिवसेना राहता तालुका म्हणून यांना सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम तो आणतो मोठ्या प्रमाणात चालावा, याचं स्वरूप अजून मोठं हो, कुठलीही दुर्घटना घडू नये, सगळ्यांनी तो आणतो शांततेत आणि बाबांनी जो कार्यक्रम जो हयातीत होता त्या पद्धतीनं तो आणतो शांततेत आणि आनंदात उत्सवात हा कार्यक्रम साजरा करावा. आणि याच्यामध्ये शिर्डीतले नागरिक असो, मुलं असो, महिला असो, सर्वांनी याच्यात सामील होऊन तो आणतो या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. संध्याकाळी चार वाजता सर्व गोपाळा मारुती मंदिरात नारळ वाढवून तिथून सगळे गोपाळा दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम चालू करतील आणि पुऱ्या गावामध्ये दहीहंडी जे जे दिले ते बांधले ते फोडतील. तर मी सर्वांना आवाहन करतो का सर्वांनी मारुती मंदिर येथे या गोपाळांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि मारुतीचं दर्शन घेण्यासाठी सगळ्यांनी जमा व्हावं एवढी विनंती करतो.
तर एकंदरीत दहीहंडी उत्सव हा शिर्डी शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे त्याचा उत्साह प्रचंड वाढतोय वर्षानुवर्ष आणि याही वर्षी भरपूर असे मुलांनी प्रोत्साहन केलेलं आहे आणि भरपूर असे जसं स्वराज्य सेना आले, शंभूराजे प्रतिष्ठान, सामर्थ्य क्रांतियुवक मंडळ, हे सर्व मंडळ ज्या पद्धतीने तयारी करते दहीहंडीची, जसे तरांची तयारी करते, हे अतिशय उत्तम कामगिरी पुन्हा मुंबई सारखे नंतर शिर्डीमध्ये पण आपल्या इथून पुढे दिसन. आणि दुःखद बातमी अशी की सर्वांमधील आपला लाडका मित्र, त्याचं नाव प्रज्वल, लाडका दादू, तो आपल्यात नाहीये. तो एक ऍक्सिडेंटमध्ये त्याचा निधन झालं. ती एक एकदम शोकाकुल बातमी आहे. असं कोणत्याच कोणत्याच मुलाला असं वाटत नाही की तो आता आपल्यामध्ये नाहीये. सर्वांना वाटतंय तो आपल्यामध्येच खेळ मिळत खेळ मिळतोय, त्याच्यामुळे ती एक दुःखद बातमी आहे. आणि सर्वांच्या मंडळाच्या वतीने एकच फक्त हा जो उत्सव आहे तो उत्सव एकदम सुखा सुखात म्हणजे आनंदात जावा, कोणी भांडणं तंडणं करू नये आणि सर्वांनी सर्वांची काळजी घ्यावी. आपण एकच परिवार आहे, कोणामध्ये मतभेद निर्माण करू नये. ची आठवण म्हणून म्हणून सर्व बोर्ड्सवर प्रज्वल जगतापचे फोटो स्वराज्य सेना तसेच अजून काही मंडळांनी लावलेले आहे. तरी दादू आम दादू आमच्या स्मरणार्थ राहील ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा.
ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.